हाय हॅलो नमस्कार, welcome back to new another video. तर आज आहे मकर संक्रांती, तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि हे बघा, इथे मी देवपूजा केलेली आहे, खाली सुगड पूजन पण केलेलं आहे. आणि आता आम्ही मी आणि माझी बहीण चाललेलो आहोत देवाला ओवसण्यासाठी. तर आमच्या गावाकडे तशी पद्धत आहे, तर आम्ही दोघी पण जाणार आहोत. आणि आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा.
तर हे बघा, मी इथे सुगड पूजन करण्यासाठी अगोदर पाच तांदळाच्या राशी मांडून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर जे सुगड घेतलेले आहेत त्याच्यामध्ये मी सर्व म्हणजे बोर, हरभरे, पेरू, ऊस, त्याच्यानंतर भुईमुगाच्या शेंगा मला भेटल्या नव्हत्या तर मी थोडेसे शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकले होते. आणि ह्या ज्या गव्हाच्या ओंब्या असतात तर त्यांना एक आज मान असतो, त्याच्यामुळे त्या पण त्या सुगडमध्ये ठेवायच्या असतात. तर मग मी सर्व जे Vavsa बनवून घेतलेला होता. आणि आमच्याकडे ना अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशीच पूर्ण हा जो Vavsa असतो तो बनवून ठेवतात आणि मग मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जे सुगड पुजतो त्याच्यामध्ये तो पूर्ण भरला जातो आणि त्याने बायकांची ओटी भरतात. तर गावाकडे ना हा Vavsa म्हणजे हे सुगड जे असते एक तुळशीजवळ ठेवतात, एक देवाजवळ ठेवतात आणि मग तीन जे सुगड असतात ते घेऊन देवाला जातात. पण आता मी इथे काय करते, सर्व सुगड घरीच पुजते आणि फक्त जो Vavsa असतो तो घेऊन जाते मंदिरामध्ये आणि मग तो पांडुरंगाला, बाकीचे सर्व तिथं देव असतात, देवी असतात, त्यांना सर्वांना तो Vavsa ठेवला जातो आणि त्यानेच बायकांची ओटी पण भरली जाते. तर बघा, अशा पद्धतीने मी सुगड भरून घेतले पूर्ण, त्याच्यामध्ये तीळ आणि गूळ टाकले. एका सुगडावरती अशी छोटीशी पंती ठेवली, त्याच्यामध्ये तांदूळ, तीळ, गूळ सर्व टाकून घेतलं. आणि मग नंतर पूर्ण, खरं तर आज तिळाला खूप मान असतो म्हणून पूर्ण तीळ वगैरे त्याच्यामध्ये भरून ठेवले आणि मग त्याच्यासमोर एक विडा ठेवलेला असतो. तर काही जण काय करतात, प्रत्येक सुगडसमोर वेगवेगळा विडा ठेवतात, पण मी एकच विडा म्हणजे ठेवला होता. आणि अशा पद्धतीने मी पूजा करून घेतली, हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं देवाला आणि फुलं ठेवून पूजा केली. तर हा एक सुवासिनींचा सण आहे, म्हणजे आपण आपलं सौभाग्य चांगलं राहावं तर यासाठी आपण हा सण साजरा करतो. तर बघा, अशा पद्धतीने मी फुलं ठेवून घेतलेले आहेत आणि फुलांचं जे हे असतं तर ते फुलांचं देवाच्या साईडनेच हे करायचं असतं आणि जे मागची साईड असते ती आपल्या साईडने करायची असते. असेच फुलं देवाला वाहून घ्यायचे असतात खरं तर. नंतर मी एक आपण जे वाण देतो तर ते वाणाचं सामान म्हणून मी हळदी कुंकूची डब्बी देखील इथे ठेवली आणि त्याच्यावरती देखील तिला तीळ आणि गूळ ठेवून घेतले.
तर मी आज ना काय केलं होतं की मी स्वयंपाक थोडासा लेट बनवला होता आणि मग अगोदर पूजा वगैरे बनवून घेतली. आणि हे बघा आता फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामुळे रांगोळी माझी उलटी दिसत असेल, तर टाईम नव्हता तर पटापट फक्त एक स्वस्तिक काढून घेतला आणि सिंपलशी रांगोळी काढून घेतली. तर असंच होतं, काही सण वगैरे असेल ना तर रांगोळी वगैरे काढायला खूप वेळ लागतो, तरी पण मी काढतच असते शक्यतो. पण आज मी म्हटली चला आता छोटीशी रांगोळी काढूयात, आणि तसं तर ठेवू नाही शकत, दिवा आणि रांगोळी तर पाहिजेच पूजेसाठी. तर मग अशा पद्धतीने मी पूजा करून घेतली पूर्ण. आणि मकर संक्रांती कसं आपला एक म्हणजे बायकांचा खूपच आवडीचा सण असतो, तर म्हणजे आज छान मेकअप वगैरे करून देवाला जायचं खूपच छान वाटतं. तर हे बघा मग मी नंतर सर्व पूजा वगैरे झाली तर मी रेडी होण्यासाठी सर्व सामान वगैरे असं व्यवस्थित काढून ठेवलं होतं. आणि नंतर मयू आला, म्हणजे बहिणीकडे गेला होता आणि त्याने काय केलं बघूया. तर मी दोन साड्या काढल्यात, मला समजत नव्हतं कुठली साडी विअर करावी. तर ही थोडीशी ना म्हणजे बांधणीची साडी मला खूपच आवडते, तर मी आज म्हटलं चला तीच घालूयात. आणि सिंथेटिक पण होती, आज मयूला घेऊन जायचं होतं, तर मग थोडंसं कम्फर्टेबल पण, आणि ही मॅटची लिपस्टिक वगैरे सर्व काढून ठेवलं होतं. तर मग मी मेकअप आज घरीच म्हटलं चला आपण ट्राय करूयात आता. त्याच्या मग मग बॉडी लोशन जे असतं, मॉइश्चरायझर जे असतं ते निव्हियाचं मी लावून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर मग जे हायलायटर्स असतात, तर मला ना प्रेग्नेन्सीनंतर खूप छोटे छोटे असे तीळ आलेत स्किनला, तर मग मी ते जे इनसाईटचं हायलायटर होतं तर ते मेकअप इसेन्शियल्स हायलायटर म्हणून नाव आहे एक, तर ॲमेझॉनला भेटतं हे. तर मग मी ते पूर्ण माझ्या फेसला म्हणजे असं जिथे जिथे जास्त डार्क असं हे वाटतं तिथे लावून घेतलं आणि व्यवस्थित मी ना हाताने स्प्रेड करून घेतलं होतं. तर हे स्विस ब्युटीचं नंतर फाउंडेशन घेतलं होतं. तर खरं सांगते हे फाउंडेशन मला अजिबात नाही सूट झालं. आणि मागची जी रॅश आली होती, मी बोलले मेहंदीने आली तर नाही, मी आज पण हे फाउंडेशन लावलं होतं म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी, तर त्याच्यामुळे मला पुन्हा तसेच ब्लॅक पॅचेस आले. तर मला हे फाउंडेशन सूट नाही होते हे मला नंतर समजलं. तर हे स्विस ब्युटीचं फाउंडेशन होतं, हे थोडंसं मग मी लावून घेतलं पूर्ण. आणि आपली नेक वगैरे पूर्ण कव्हर करून घ्यायची, कारण की जे जो पार्ट आपला दिसतोय तिथे सेम दिसला पाहिजे. त्याच्यासाठी आपले जे इयर्स असतात, त्याच्यानंतर नेक वगैरे सगळं व्यवस्थित. आणि मी ना मला ते ब्रशने वगैरे लावायला कम्फर्टेबल नव्हतं वाटत, त्याच्यामुळे मग मी हातानेच व्यवस्थित स्प्रेड करून म्हणजे पूर्ण स्प्रेड करून घेतलं. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि आपण ना कसं मेकअपचे एकदम परफेक्ट वगैरे आपल्याला काही जमत नसतं, त्याच्यामुळे ना शक्यतो असं हातानेच मला असं ब्लेंड करायला आवडतं ते. आणि जे ब्रश वगैरे होते ते यूज करायला पण मयूर ते सोडतच नव्हता, त्याच्या हातामध्येच घेऊन बसला होता, तेच खेळ खेळत होता तो. तर मी बोलले चला आता घाई पण होती मंदिरात जाण्यासाठी, तर मग पटापट मी हातानेच ते फाउंडेशन वगैरे पूर्ण स्प्रेड करून घेतलं.
नंतर माझं फाउंडेशनचं जे ब्लेंडर होतं ते पण मयू देत नव्हतं. मग बघा मी काय केलं, एक रुमाल घेतला आणि त्यानेच पटापट पटापट लावून घेतलं. ते लॅक्मीची माझ्याकडे फाउंडेशन पावडर होती तर ती लावून घेतली मग मी. आणि समोर मिरर होता त्याच्यामुळे मी मिररकडे बघूनच कम्फर्टेबली मेकअप करत होते. आणि मी आयलायनर वगैरे कधी जास्त म्हणजे लावत नाही, ट्राय करत नाही. तर आजच माझं मिशोवरून एक आयलायनर पार्सल आलं होतं, तर मी बोलले चला आज आपण आयलायनर पण ट्राय करूयात. आणि नंतर हे एक कलर करेक्टर म्हणून होतं, तर ते पण थोडंसं असं नोजला वगैरे थोडंसं एक शेप येण्यासाठी असं व्यवस्थित थोडं लावून घेतलं होतं. तर बघा नंतर मला नक्की सांगा कमेंट करून मला मेकअप जमलाय की नाही किंवा कसा वाटतोय काय. तर अशा पद्धतीने मी पूर्ण ते हाताने स्प्रेड करून घेतलं होतं. आणि इथे ना लिप्सच्या जवळ खूपच आपल्याला असं ब्लॅक ब्लॅक हे आहे मला, तर तिथे लावून घेतलं होतं. नंतर आयब्रोज पेन्सिल एकदम थोडीशी आयब्रोज माझ्या ऑलरेडी छान आहेत, तर मग मी आयब्रोज पेन्सिल एकदम फक्त थोडीशी वरतून लावून घेतली आणि आयब्रोज व्यवस्थित सेट करून घेतल्या. नंतर लिपस्टिक वगैरे लावून घेतली पूर्ण, त्याचा व्हिडिओ वगैरे नाही करत बसले. आणि बहीण आली होती, तिला गजरा लावून द्यायचा होता, तर मग तिची पिनअप वगैरे करून दिली आणि गजरा लावून दिला तिला. तर मी बोलले चला आता ती आलीच आहे, तर तिच्याकडूनच मी पण गजरा लावून घेतला. आणि मी एकदम सिम्पलच हेअरस्टाईल केली होती, कारण की वेळ पण नव्हता आणि बॅक साईडने फक्त एक माझे थोडेसे लॉंग हेअर्स आहेत, तर सिम्पल एक अंबाडा घातला होता आणि नंतर तिच्याकडून गजरा लावून घेतला. खरं तर मला ना गजरे अजिबात आवडत नसायचे पहिले, पण आता थोडासा म्हणजे आवड आपल्या आवडीनिवडी कसं चेंज होतात ना, तर मी माझ्या लग्नामध्ये पण मला ना मोगऱ्याचा त्याचा वासाने मला खूप हेडेक होतं, तर मी नाहीच लावत. मी परफ्यूम पण मला एकदम लाईट परफ्यूम आवडतं, मला परफ्यूम पण नाही आवडत. तर हे बघा हे लाईन आयलाइनर होतं पेन्सिलचं, तर ते लावून घेतलं होतं मी.
तर हे बघा आता मी रेडी झालेली आहे पूर्ण. आणि मी रेडी होईपर्यंत मयूनी काय काय कुटाणा केलाय ते बघा. आता काय काय लावलं दाखव मयू. लिपस्टिक, फाउंडेशन, मयू अजून काय काय लावलंय? फाउंडेशन पावडर पण लावली आहे. काय करायचं काय म्हणजे हे बघा. आणि बघा इथे किती पसारा करून ठेवलाय. हे असं असतं छोटे मुलं.
तर नंतर आम्ही आलो होतो मंदिरामध्ये आणि बघा इथं विठ्ठल रखुमाईचं म्हणजे जे हे होतं त्यांना आम्ही ओसलं आणि त्यांना पण ते ओवसा ठेवला. नंतर बायकांची तिथेच ओटी भरली. आणि आमच्या सोसायटीमध्ये खूप मोठा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, तर मग आम्ही जे वाणाचं सामान वगैरे असतो ते मंदिरातच घेऊन जातो, कारण की घरी तर काही हळदी कुंकू करणं होतच नाही. मग त्याच्यामुळे तिथेच पाच बायकांची ओटी वगैरे भरून त्यांना तिथेच वाण वगैरे देतो. तर मी तर दरवर्षी असंच करते. मग तिथेच मंदिरामध्ये अगोदर तर एक दोनच बायका आम्हाला भेटल्या होत्या, तर त्यांची ओटी वगैरे भरली आणि नंतर खूप साऱ्या बायका आल्या. मग आम्ही तिथे एक दीड तास थांबलो. नंतर घरी आल्यानंतर स्वयंपाक बनवला होता, तर त्याच्यामध्ये मी आज पुरी बनवली होती, भजे बनवले होते, भाजी बनवली होती. तर अगोदर ना मयूला खूप भूक लागली होती, दोन तीनच पुऱ्या वगैरे बघा कशा मस्त पुऱ्या पण फुगतायत आपल्या. आणि थोडेसेच भजे वगैरे काढून घेतले आणि मयूला पहिलं जेवू घातलं, नैवेद्य वगैरे ठेवला देवाला आणि मग अशा पद्धतीने मकर संक्रांती सेलिब्रेट केली. तर तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. तर बघा मी थोडेसे भजे पण काढून घेतले होते मयूसाठी, विदाऊट तिखट होते त्याच्यामुळे थोडेसेच काढले होते आणि नैवेद्यासाठी पण मग हेच ठेवलेले मी भजे. तर चला बाय बाय, टेक केअर.